तर तुमच्याकडेही जर वेळ नसेल तांदूळ आणि डाळी धुवून त्याची भाजणी बनवणं आणि ही सगळी भाजणी बनवून ती प्रोसेस करून पूर्ण नंतर chakli बनवणे यासाठी जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही chakli नक्की ट्राय करा. खूप झटपट बनते आणि घरच्याच साहित्यामध्ये बनते. नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर इथे मी एक सुती कापड घेतला, म्हणजे रुमाल घेतला मी साधा, आणि यामध्ये आपल्याला एक ग्लास मी गव्हाचं जे पीठ असते किंवा कणिक ज्याला म्हणतो आपण ते घ्यायचं. एकच ग्लास घेतलं मी सध्या. आणि हे असं पीठ बांधून ठेवायचं. हे अशी एक पोतली बांधून घ्यायची आणि ही आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायची आहे. तर घट्ट अशी ही पोतली बांधून घ्यायची. तुम्ही यापेक्षा जास्त प्रमाणातही बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. आता कुकरच्या एका डब्यामध्ये मी ही पोतली ठेवून घेतली. कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं खाली आणि जी जाळी असते कुकरमधली ती ठेवली आणि यावर हा डबा ठेवून झाकण लावून घेतलं कुकरला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे कुकरला शिट्टी आपल्याला लावायची नाही आहे, ती काढून ठेवायची. आणि अशाच पद्धतीने ती जी पोतलीमधले बांधलेली कणिक आहे ती आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आता वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता छान कडक कडक दगडासारखी अशी ते बनलेली आहे. तर किती मिनिट वाफवली मी, तर साधारण 20 ते 25 मिनिटे हे कणिक वाफवून घ्यायची आहे आपल्याला कुकरला शिट्टी न लावता. आता हा जो कडक असा गोळा बनलेला आहे तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे किंवा अशा पद्धतीने चाकूने तुम्ही तोडून घेऊ शकता. आणि मोठे मोठे याचे खडे राहतात तर तुम्ही मिक्सरमध्ये टाकून हे सरळ मिक्सरला फिरवून याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची किंवा बारीक हे पीठ करून घ्यायचं. किंवा तुम्ही एक किसणी असते आपल्याकडे, अद्रक वगैरे किसायची जी किसणी असते त्याने सुद्धा आपण हे किसून घेऊ शकतो. आणि यामध्ये तरीही मोठे खडे राहतातच, किसून घेतल्याने नाही राहत, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही मिक्सरला फिरवलं तर चालते. मस्तपैकी मिक्सरला बारीक असं पीठ बनवून घ्यायचं याचं. आता हे सगळं काही प्रोसेस झाली आणि मी एकदा मिक्सरला फिरवून घेते हे सगळं काही पीठ. वाफवल्यानंतर हे जे कणिक आहे छान हलकं होतं पीठ आणि ठिसूळ असं होते, म्हणून याच्या चकल्या खूप छान बनते. तुम्ही बघू शकता मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि छान याची परत अगोदरच्यासारखी कणिक किंवा गव्हाचं पीठ तयार झालं, तर तुम्ही बघू शकता. तर इथे मी यामध्ये हे सगळं मसाला टाकून घेत आहे. लसूण, अद्रक, मिरची आणि जिरं याची पेस्ट टाकून घेतली, साधारण 1.5 चमचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद. त्यानंतर इथे मी पाव चमचा किंवा अर्धा चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि 2 चमचे तीळ टाकून घेतले आणि मस्तपैकी हे सगळं काही एकत्र असं मिक्स करून घेतलं. यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं नाही आहे. तेल कच्चं नाही किंवा कोणतंच गरम नाही, कोणतंच तेल यामध्ये टाकायचं नाही. आणि पाणी जे आपण वापरतो हा गोळा भिजवण्यासाठी ते सुद्धा अगदी नॉर्मल पाणी वापरायचं आहे.
अजिबात गरम पाणी वगैरे वापरायचं नाही. हे या पद्धतीने ही chakli बनवताना तुम्हाला या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागेल की यामध्ये तेल आणि पाणी हे साधं वापरायचं आहे आणि तेल अजिबात वापरायचं नाही. आता तुम्ही बघू शकता इथे मी साचा रेडी करून घेत आहे. याला स्टारवालं ब्लेड लावून घेतलं आणि तेल लावून घेतलं साच्याला आतमधून, सोबतच ताटाला पण तेल लावून घेतलं. जे भिजवलेलं मिश्रण आहे किंवा गोळा आहे तो साच्यामध्ये मी टाकून साचा बंद करून घेतला आणि मस्तपैकी याच्या सुरेख अशा चकल्या करून घेतल्या. आता तुम्ही बघू शकता साधारण 10-12 chakli याच्या बनून तयार होते. तुम्ही पूजेपुरत्या तर आरामात अगदी घाईच्या वेळात सुद्धा करू शकता. instant chakli आपण यालाच म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने मी छान गोल अशा चकल्या पाडून घेतल्या याच्या किंवा बनवून घेतल्या आणि अशा तयार झालेल्या या चकल्या मी छान तेल तापवून यामध्ये टाकून घेतल्या. तर तेल हे मीडियम फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवरही तुम्ही गरम केलं तरी चालते, पण जेव्हा आपण chakli टाकू त्यामध्ये तेव्हा ते मीडियम टेम्परेचरवरच असलं पाहिजे. खूप जास्त कडकडीत गरम नसायला पाहिजे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला या चकलीसुद्धा तळून घ्यायच्या आहे. खूप जास्त हाय फ्लेम करायची नाही आणि खूप जास्त कमी पण गॅस ठेवायचा नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवून या chakli तळून घ्यायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी या chakli तळून घेतलेल्या आहे. नेक्स्ट बॅच पण टाकून त्या पण तळून घेतल्या. एखाद जर तुमचं चुकलं तरी त्यामध्ये तुम्हाला कणिक वगैरे आणखी वाफवून ॲड करावी लागेल, म्हणजे जर तेलात व्यवस्थित नाही झाल्या चकल्या तर. आता तुम्ही बघू शकता किती छान या chakli बनून तयार आहे. मस्तपैकी कुरकुरीत खुसखुशीत इन्स्टंट बनणाऱ्या या chakli तयार आहे. बघू शकता खूप छान झाल्या. नक्की करून बघा आणि कशा झाल्या तेही कमेंट करून नक्की सांगा. साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा.